नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. भारत माझा देश आहे, सर्व भारतीय माझे बांधव आहेत, पण त्यांच्या दुर्लक्षाकडे आणि त्यांच्या असुविधेकडे जे वारंवार लक्ष केंद्रित केलं जातं आणि त्यावर जशा पद्धतीची माती टाकली जाते, हा माझा नित्यधर्म आहे. सध्या महाराष्ट्राच्या नगरपरिषदा, महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका मागच्या 9 वर्षापासून, म्हणजे जेव्हापासून कार्यकाल संपला तेव्हापासून अवघे 4 वर्ष पूर्ण झाले, 5वं वर्ष सुरू झालं, पण आत्तापर्यंत अजूनही निवडणुका घेण्यात आलेल्या नाही आहेत. <coughs> सध्या हा सगळा प्रशासनाचा भार हा प्रशासकाचा आहे आणि प्रशासक आपल्या पद्धतीनं या नगर परिषदेच्या, जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीचं व्यवस्थापन आणि प्रशासन चालवण्याचं काम करतायत. एवढ्या परिस्थितीतसुद्धा, एवढ्या भीषण म्हणजे उन्हाळ्यातसुद्धा ज्या परीची परिस्थिती निर्माण झाली, आज पाण्याची अवस्था आणि स्वच्छतेची अवस्था पाहिली तर डोळ्यावर झापड्या टाकण्याची वेळ आली. तरीही कसल्याच पद्धतीची उठाव किंवा कसल्याच पद्धतीची ओरड जनतेकडून मात्र अजूनही येत नाही, हे सगळ्यात मोठं कौतुक आहे. जवळपास 4 महिने, 3 जे उन्हाळ्याचे 3 महिने उलटलेत आणि आता चौथ्या महिन्यातला उत्तरार्ध आपण पूर्ण करतोय. या नगर परिषदेकडून किंवा महानगरपालिकेकडून जे पाणी पुरवठा होतोय मराठवाड्यासाठी किंवा महाराष्ट्रासाठी, पश्चिम महाराष्ट्र ह्याच्यासाठी खूप सुकाळी आहे, कारण की त्या ठिकाणी केलेल्या जलव्यवस्थापन आणि जलव्यवस्था या इतक्या चांगल्या पद्धतीच्या आहेत की तिथले नागरिकांना ओरड किंवा कशाला कोरड पडण्याची काही गरज नाही. राहिला प्रश्न तो विदर्भ आणि मराठवाड्याचा. विदर्भाची परिस्थिती चांगल्या परिस्थितीत देवेंद्र फडणवीसांनी सुधारण्याचा प्रयत्न केला आहे, पण प्रश्न राहतो तो मराठवाड्याचा. आज मराठवाड्यातले 8 जिल्हे आणि या 8 जिल्ह्यातली जर पाणी पुरवठा योजना पाहिली, पाणी पुरवठ्याची संकल्पना पाहिली तर बोटावर एवढ्याच नगर परिषदा निघतील की ते नित्यनियमाने या पाणी पुरवठा करू शकतात. बाकीच्या म्हणजे 90% ज्या नगरपालिका आहेत किंवा जे काही जलस्रोताच्या संदर्भातून आखलेले म्हणजे तयार केलेल्या एजन्सी आहेत, त्यांनी आज जनतेच्या पूर्ण घशाला कोरड पाडण्याचं काम केलं आहे.
बीड असो, संभाजीनगर असो, जालना असो, परभणी असो, नांदेड असो किंबहुना आपलं लातूर असो. लातूर आणि बीड हे नेहमी पाण्यासाठी होरपळलेले जिल्हे म्हणून ओळखले जातात, कारण की या ठिकाणी सिंचनांचे जे अभावी आणि ज्या पद्धतीचे जलप्रकल्प असताना सुद्धा राजकीय उदासीनता या संदर्भात दिसून येते. तरी विलासरावांनी खूप प्रयत्न करून उजनीचं पाणी लातूरमध्ये आणण्याचा आट्टोहात प्रयत्न केला, परंतु त्या प्रयत्नांना अजूनही पाहिजे त्या पद्धतीचं यश मात्र अजूनही संपादन करता आलेलं नाही. राहिलं बीड जिल्हा, बीड जिल्ह्यामध्ये सिंदफणासारखा एवढा मोठा प्रकल्प असताना सुद्धा या जिल्ह्यातल्या घशाला अजूनही कोरड कायमस्वरूपी असते. वर संभाजीनगर म्हणजे पैठणमध्ये नाथसागरसारखा विस्तृत जलसमुद्र असताना सुद्धा इथल्या जनतेची कोरड ही कायम आहे. आणि ही कायम असण्याचं कारण आहे की सगळं आमच्या उशाशी आहे, पण आम्हाला त्याची किंमत नाही आहे. सर्वसामान्य लोकांना त्या पद्धतीने पोहोचण्याची आमची हिंमत नाही आहे. आम्ही फक्त राजकीय खेकडे म्हणून एकमेकाचे पाय ओढतो आणि या संदर्भातला प्रयोग परवा दिवशी बीडमध्ये झाला. मेचा उत्तरार्ध ओलांडत ओलांडत असताना राजकीय भूमिका आणि त्या सीओला घेरण्यासाठी काही समाजसेवक म्हणून राजकीय इच्छाशक्तीतले काही द्वेतक समोर आले. खऱ्या अर्थानं हा समाजसेवकांनी निर्माण करायची प्रश्न हे जानेवारी किंवा फेब्रुवारीच्या सुरुवातीलाच होते की, कारण की त्यावेळेस खऱ्या अर्थानं जनतेच्या घशाला त्या पद्धतीची कोरड, कारण की बीड हा नेहमी 8 दिवसाला पाणी पुरवठा होणारे नगर परिषद किंवा प्रत्येक नगर परिषदेची पाणी पुरवठ्याची अवस्था याच पद्धतीची. त्याच्यात धारूर, परळी, माजलगाव या नगर परिषदांचे हाल सध्या ज्या पद्धतीचे आहेत त्या पद्धतीत जर पाहिलं तर अजूनही मोदीजींनी जी अमृत वाहिनी आम्हाला दिलेली आहे तिचं काम पूर्णत्वाला आलेलं नाही. त्या पद्धतीची त्याची व्यवस्थाही आम्हाला करता आलेली नाही आहे. फक्त कार्यक्षम दोन नगर परिषदा आहेत की ज्यांनी आपल्या आपल्या पद्धतीची जी कवायती आहेत ते पूर्ण केल्यात. एक गेवराई नगर परिषद आणि दुसरी अंबाजोगाई नगर परिषद. परंतु एवढं असताना सुद्धा आजही जनतेच्या तोंडातून ज्या पद्धतीचे जनतेच्याकडून आवाज उठवले पाहिजेत, ज्या पद्धतीचे मोर्चे काढले पाहिजेत, जनता ही स्वयंस्फूर्तीनं ह्या प्रशासनाच्या अंगावर गेली पाहिजे, त्या पद्धतीची परिस्थिती दिसत नाही. बीडमधला जो उदाहरण सांगितलं ते बीडमधलं उदाहरण हे राजकीय प्रेरणेने हे हेतूने प्रेरित होतं.
कारण ज्या लोकांनी हे सगळं संकल्पना बांधण्याचा प्रयत्न केला त्यांनी त्या पद्धतीच्या त्यांच्या ज्या पुढच्या नगर परिषदेच्या संदर्भातून ज्या आखण्या आहेत आणि ज्या काही मांडण्याचे प्रश्न आहेत आणि ज्या पद्धतीने सीओ बोलल्या, सीओनीचंही उत्तर त्यांना अपेक्षित त्या पद्धतीनेच होतं. म्हणजे फक्त जनतेसमोर आणलेला हा एक भाव होता, जनतेसमोर मांडलेला की तुमच्या प्रश्नासाठी आम्ही किती जागरूक आहोत. परंतु परिस्थिती ही नेहमी आपल्याला अडचणीत येते की खऱ्या अर्थानं या जनतेची खरी अडचण म्हणजे आमच्याकडलं असलेली राजकीय उदासीनता आणि ज्या पद्धतीनं खेकड्याच्या वृत्तीनं आम्ही ज्या पद्धतीचे कामं करतो ना, ते खेकड्याची कामं आम्हाला नेहमी या जनतेला त्रासदायक ठरतात. कारण की हजारो कोटी रुपये योजनांचे येत आहेत, खात्यावर पडत आहेत, पण त्याची अंमलबजावणी आणि त्याच्या पद्धतीनं त्याचं योग्य ते व्यवस्थापन आम्हाला आजही करणं शक्य झालेलं नाही आहे. ही एजन्सी त्या एजन्सीला नाव ठेवते, ती एजन्सी त्या एजन्सीला नाव ठेवते, मात्र जनतेच्या हातात काय पडतं तर धुपाटणं. आणि ही धुपाटणं घेऊनच आजपर्यंत ही जनता आपलं जीवन चलवत आलेली आहे. वास्तविक सत्य म्हणलं तर लोकशाहीचं सगळ्यात मोठं केंद्रबिंदू म्हणजे ही सर्वसामान्य जनता आहे. या जनतेच्या सुखसुविधा आणि सगळ्या संपन्नतेसाठीच या सगळ्या योजना आणि या सगळ्या एजन्सीज आम्ही तयार करण्यात आल्यात. मात्र ज्याच्यासाठीच करण्यात आल्यात त्यालाच नेहमी हा त्रास भोगण्याची वेळ येते. आज स्वच्छता बघितलं, पालकमंत्री आले, प्रत्येक जिल्ह्याची अवस्था, पालकमंत्री आले किंवा वरिष्ठ अधिकारी आले की फक्त प्रमुख रस्ते चकाचक होतात, पण आतमधली घाण जी ज्या पद्धतीनं आता येणाऱ्या पावसाळ्यात आता ज्या पद्धतीच्या डेंग्यूचे मच्छर असतील किंवा कॉलरा, टायफॉईड अशा पद्धतीच्या साथी ज्या वाढणार आहेत आणि पुन्हा डॉक्टरचे खिसे ज्या पद्धतीने भरल्या जाणार आहेत त्याची तसदी मात्र या नगर परिषदेकडून किंवा या स्वराज्य संस्थेकडून कधी घेतली जाणार नाही आहे. त्या पद्धतीच्या परिस्थितीत आमचा फक्त टोपल्या टाकण्याचा कार्यक्रम आम्ही चांगल्या पद्धतीनं करतो आणि योजना आल्या आणि योजना अंमलबजावणी करायच्या आणि आपल्या पद्धतीचा मलिदा आपल्या पोटात गेला की सगळं काही शांत पद्धतीनं चालायचं. जनता गेली चुलीत, आम्ही बसलो हुलीत. म्हणजे आमच्या पद्धतीनं आमची परिस्थिती ही कधी सुखाळी असावी आणि लोक दुष्काळी असले तरी चालतील, ही या संकल्पनेने तयार झालेली ही प्रशासन व्यवस्था. आता तरी जनतेने ते 500 रुपयाचा मोह सोडावा आणि खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीचे पैसे या पाण्यासाठी त्यांचे अपव्यय होत आहेत, आज पिण्याचं पाणी हे जारवर आपण अवलंबून आलो आहेत. 30-30 40-40 रुपये देऊनसुद्धा जार आम्हाला भिकाऱ्यासारखा मागण्याची वेळ आलेली आहे, तरीही आम्ही गप्प का हाच प्रश्न मला भेडसावतो. तरी हा प्रश्न जनता कधी उचलणार आणि जनतेचं स्वच्छ पाणी आणि स्वच्छता ही कधी नशिबी येणार, हे येणाऱ्या कार्यकाळात आपण पाहूया. नमस्कार.